या उपाहारगृहाच्या दुसऱ्या शाखेचे मोदी रेल्वे लाईन परिसरातील यतिराज हॉटेल शेजारील नव्या इमारतीमध्ये उद्घाटन करण्यात आले मातोश्री पार्वतीबाई शंकरराव किणगी यांच्या हस्ते फीत कापून पूजा करून रविवारी बारा मे रोजी सायंकाळी उद्घाटन करण्यात आले यावेळी कर्नाटक उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अशोक किणगी यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती तसेच सुधा उपहार गृह सोळा मे पासून ग्राहकांच्या सेवेत रुजू होणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले गेल्या साठ वर्षांपासून सोलापूरसह आजूबाजूच्या परिसरात इडली सांबार चटणी आणि मस्का स्लाइस ची चव ग्राहकांना चाखायला देणाऱ्या किणगी परिवाराने सुधा उपहारगृहाच्या माध्यमातून खाद्य संस्कृती जपण्याचे काम केले आहे मध्ये मंगळवार पेठ जुळे सोलापूर या ठिकाणी ग्राहकांना सेवा देण्याचे से काम सुधा इडली गृह तथा सुधा उपहार उपहारगृहाच्या माध्यमातून करण्यात येत आहे त्याच पार्श्वभूमीवर शहराच्या मध्यवर्ती भागातील मोदी रेल्वे लाईन परिसरातील यतीराज हॉटेल शिजारी नव्याने उभारण्यात आलेल्या अत्याधुनिक इमारतीमध्ये प्रशस्त अशा आवारात वातानुकूलित वातावरणात सुधा गृहाचा शुभारंभ करण्यात आला सत्यनारायण पूजा करून तसेच मातोश्री पार्वतीबाई शंकरराव किणगे यांच्या हस्ते फीत कापून शुभारंभ करण्यात आला कार्यक्रमाला समाधान परिवाराचे प्रणेते मौन तपस्वी श्री मनी प्र जडेय शांतलिंगेश्वर महास्वामीजींनी व्हिडिओ कॉलद्वारे ऑनलाईन पद्धतीने आशीर्वाद दिले यावेळी बसवराज शंकरराव किणगी सिद्धेश्वर शंकरराव किणगी गंगाधर विश्वनाथ किणगी अशोक विश्वनाथ किणगी तसेच किणगी परिवारासह शहर परिसरातील सर्व क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी ग्राहकांनी शुभेच्छांचा वर्षाव केला कार्यक्रमासाठी सिद्धेश्वर देवस्थानचे अध्यक्ष धर्मराज काळादी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष सुधीर खरडमल हर्षल खरटमल माजी आमदार दिलीप माने उद्योजक यतीन शहा हर्षल कोठारी माजी महापौर अलका राठोड शहाजी पवार अविनाश महागावकर प्रशांत बडवे ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी पेठ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी कर्मचारी तसेच मार्केट यार्ड मंगळवार पेठ चाटी गल्ली परिसरातील व्यापारी यांच्यासह अनेक मान्यवर आणि ग्राहकांची उपस्थिती होती या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदिका श्वेता हुल्ले यांनी करून कार्यक्रम सेवेत आम्ही सकाळी सात ते दुपारी ऐंशी लोकं रेग्युलर बेंचमध्ये बसतील साठ लोकं ए सीमध्ये बसतील आणि चाळीस लोकांचा एक पार्टी हॉल आहे हा। हे आम्ही सोळा से तारखेपासून सेवेत रुजू लावणार आहे आमच्या सगळ्यांची प्रेमाची प्रतीक्षा आम्ही करतो आहे आणि असं सहकार्य निबंधीनं आम्हाला लाभ हे सगळ्यांना नम्र मिळतो मात्र दिनाच्या या शुभमुहूर्तावरती माझी आजी माझी आई माझी आजी पार्वतीबाई किन पार्वतीबाई शंकरराव किनगी माझी आई गिरिजा विश्वनाथ खिणगी माझी काकू शैला सिद्धेश्वर खिणगी यांच्या हस्ते किंवा किंडगी पर्वाच्या सर्व जे माझे मातृशक्ती आहे त्यांच्या सगळ्यांच्या हस्ते आ, आज बारा मे माझ्या या येत्राच्या शेजारी मोदी येथील शाखेचं आज उद्घाटन होत आहे तर सगळ्यांना मातृदिनाच्या शुभेच्छा आणि असं सोलापूरकरांचं प्रेम आमच्यावरती राहू ग्राहकांच्या सेवेत कधीपासून ग्राहकांच्या सेवेत सोळा तारीख सोळा मे दोन हजार पासून आपण सेवेत आहोत आणि ग्राहकांचं प्रेम आम्हाला तेव्हापासून